तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आज सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आले नवीन साडींचा स्टॉक, तेही प्रिंटेड कलेक्शन मध्ये. आणि ज्यांना कोणीही घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करायचा आहे, आता हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि पुन्हा एकदा आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमचं स्वागत आहे. तर वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला स्टार्टिंग करूया. तर आपली सगळ्यात प्रथम पहिली साडी असणार आहे ती अगदी कमी म्हणजे 375 रुपयाची, जी साडी तुम्हाला मार्केटमध्ये 600 650 पर्यंत भेटणार आहे. आपल्याकडे तीच साडी 375 पर्यंत भेटणार आहे आणि ही साडी आरामात तुम्ही 500 रुपयामध्ये विकू शकता. म्हणजेच तुम्हाला घरी बसल्या बसल्या एका साडी मागे 100 ते 150 रुपये आरामात भेटू शकतात. ही पूर्ण साडी बघून घ्या, एकदम प्रिंटेड कलेक्शन मध्ये आहे. फुललेस बॉर्डर मध्ये ही साडी असणार आहे, पूर्ण फ्लावर प्रिंट साडी असणार आहे ऑल ओव्हर साडीमध्ये आणि सुंदर अशी कलेक्शनची साडी असणार आहे. याचं जे फॅब्रिक आहे ते सुद्धा वेटलेस मध्ये असणार आहे आणि येऊन जाणार आहे तुम्हाला ह्यामध्ये हा ब्लाऊज जो येऊन जाणार आहे सेल्फ मध्ये, सेम डिझाईन मध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण कलर बघणार आहोत, त्यापैकी हा येऊन जाणार आहे आपल्याला हा पहिला कलर. त्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे आपल्याला हा दुसरा कलर, त्याच्यानंतर हा तिसरा कलर, त्याच्यानंतर हा चौथा कलर. असे टोटल चार कलर बघायला भेटणार आहे. 375 रुपये रेट असणार आहे ह्या साडींची. मार्केटमध्ये ही साडी 550 ते 600 पर्यंत भेटणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कलेक्शन आपण बघणार आहोत. आणि अजून एक, जर ह्याच एका साडीमध्ये जर तुम्हाला डिझाईन वेगवेगळ्या व्हेरायटी पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्या प्रत्येक साडीमागे भेटून जाणार आहे. आता नेक्स्ट आपण साडी बघणार आहोत 380 रुपयाची असणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला बांधणीचा कलेक्शन, बांधणीची डिझाईन साडी असणार आहे. येल्लो आणि अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशनची साडी असणार आहे. ह्यामध्ये एकदम छोटं असं नाजूक वर्क केलेलं आहे, प्रिंटेड मध्ये असणार आहे. 380 रुपयाची साडी असणार आहे. यामध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे फुल लेस वर्क साडी आणि येऊन जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क, जे तुम्हाला बॉर्डर डिझाईन मध्ये देणार आहे. फक्त 380 रुपये ह्या साडीची प्राइस आहे, जी मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार आहे 600 650 पर्यंत, आपल्याकडे भेटणार आहे 380च्या प्राइस मध्ये. आणि ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फ मध्ये सुंदर असा मैत्रिणींनो हा ब्लाऊज आणि कलर तर अप्रतिम आहेतच, त्याच्यावरची डिझाईन सुद्धा एवन आहे. ह्यामधले कलर तुम्हाला दाखवून देते. त्यापैकी येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा चौथा कलर. अशी टोटल 4 कलर बघायला भेटणार आहे मैत्रिणींनो. प्राइस फक्त असणार आहे 380 रुपये. आणि जे महिला घरी बसलेल्या आहेत, तुम्ही घरी बसल्या बसल्या पण मागू शकता ह्या साड्या. तुम्हाला जी साडी पाहिजे, समजा ही साडी आवडली असेल, फक्त याचं काय करायचं मैत्रिणींनो, स्क्रीनशॉट काढून जो खाली दिलेला नंबर आहे स्क्रीनवर दिसतोय त्याच्यावर जाऊन फक्त व्हॉट्सअप करायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुम्हाला ती साडी घरी बसल्या बसल्या भेटणार आहे. याच्यानंतर आपण नेक्स्ट साडी बघणार आहोत. ही झाली आपली 380ची साडी. याच्यानंतर आपली नेक्स्ट कलेक्शन असणार आहे फक्त आणि फक्त अगदी कमी रेटची, म्हणजे 430 ची साडी असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे हेवी बॉर्डर, सिरोस्की वर्क आणि डायमंड वर्क आहे याच्यावर, सॉरी डायमंड वर्क असणार आहे, सिरोस्की वर्क प्लस असणार आहे आणि येऊन जाणार आहे सुंदर अशी व्हरायटीची साडी. आणि जे क्वालिटी आहे, क्वालिटी सुद्धा A1 असणार आहे. फॅब्रिक तर सगळ्या साडीचं सुंदर असणार आहे आणि फुल लेस वर्क मध्ये ही तुम्हाला साडी भेटणार आहे. आणि प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो 430 रुपये. 430 रुपये जे मार्केटमध्ये तुम्ही ही साडी आरामात 600 पर्यंत विकू शकता, कारण की तुम्ही स्वतः कोणत्याही मार्केटमध्ये जा, ही साडी तुम्हाला 650च्या तर खाली कुठे भेटणारच नाही, 600 650 पर्यंत भेटणार आहे. आम्ही तुम्हाला देणार आहे मिल रेटमध्ये, म्हणजे 430च्या कलेक्शनमध्ये, 430च्या प्राइसमध्ये ही साडी भेटणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार तुम्हाला digital print start to end पूर्ण साडीमध्ये आणि पूर्ण साडी बघून घ्या. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. मी जेवढ्या पण तुम्हाला आतापर्यंत जेवढ्या व्हिडिओज टाकल्या आहेत, रील्स टाकल्या आहेत, प्रत्येक साडी तुम्हाला ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा आरामात साडी मागू शकता. त्यामध्ये हा येऊन जाणार आपल्याला पहिला कलर, यानंतर भेटून जाणार हा मेहंदी कलर आणि भेटून जाणार हा एक सुंदर असा चॉकलेटी कलर म्हणजेच ब्राऊन कलर. असे टोटल 4 कलर बघायला भेटणार आहे मैत्रिणींनो. प्राइस मात्र असणार आहे किती, 430 रुपये. एवढ्या स्वस्त साड्या, A1 क्वालिटीच्या साड्या तुम्हाला अदर मार्केटमध्ये कुठेच नाही भेटणार आहे, फक्त शगुन टेक्सटाईल मार्केट जे Pimpalghar इथे ह्या ठिकाणी आहे. याच्यानंतरची नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, ती सुद्धा फक्त आणि फक्त 480 रुपये. आता तुम्ही सांगा ह्या साडीची प्राइस किती राहायला पाहिजे आहे. आणि फ्लावर डिझाईन असणार आहे पूर्ण साडीमध्ये येऊन जाणार फ्लावर डिझाईन आणि सुंदर असं सिरोस्की वर्क असणार आहे, तेही फुललेस बॉर्डर मध्ये. हे बघा सुंदर साडी असणार आहे प्रिंटेड कलेक्शन मध्ये, प्लस सिरोस्की वर्क दिलेला आहे, फ्लावर डिझाईन आहे. कलर कॉम्बिनेशन बघून घ्या, प्रत्येक साडीचा कलर कॉम्बिनेशन आपलं सुंदर असणार आहे. आणि खास करून याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो तुम्हाला सुंदर अशा लाईन वर्क मध्ये दिलेला आहे. हा ब्लाऊज A1 क्वालिटीची डिझाईन आहे, फॅब्रिक सुद्धा A1 असणार आहे. ह्यामध्ये आपण कलर बघणार आहोत, त्यापैकी हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर. त्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे हा दुसरा कलर. ह्यामध्ये तुम्हाला ग्रे कलर सुद्धा दिलेला आहे.
वांगी कलर दिलेला आहे आणि भेटून जाणार आहे हा एक ग्रीन कलर. अशी सुंदर अशी 5 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र मैत्रिणींनो किती सांगितली मी, फक्त आणि फक्त असणार आहे 480 रुपये. तर मैत्रिणींनो अजून 4 कलेक्शन बाकी आहे. व्हेरायटी सुद्धा खूप सुंदर आहे, त्याची प्राइस सुद्धा रिझनेबल असणार आहे. आता नेक्स्ट कलेक्शन असणार आहे आपल्याला भेटणार आहे 400 रुपयाला ही साडी असणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला कॉपर जरीचं वर्क, म्हणजे कॉपर डिझाईन येऊन जाणार आहे, प्लस A1 त्याच्यावरची फ्लावर डिझाईन असणार आहे. बोथ साइड बॉर्डर येऊन जाणार आहे, डायमंड वर्क असणार आहे बोथ साइड बॉर्डर मध्ये. ते ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला मैत्रिणींनो फुल लेस बॉर्डर. हे बघा, सुंदर साडी असणार आहे, क्वालिटी सुद्धा A1 असणार आहे. प्राइस मात्र 400 रुपये. जे मार्केटमध्ये साडी भेटणार आहे तुम्हाला 600 650 पर्यंत, आपल्याकडे भेटणार आहे 400 रुपयाला ही असणार आहे. सुंदर अशा व्हरायटीची साडी असणार आहे आणि येऊन जाणार ही आपल्याला ब्लाऊज. यानंतर यामध्ये आपल्याला कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटून जाणार आहे दुसरा कलर, त्यानंतर हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे सुंदर असे 5 कलर बघायला भेटणार आहे 400 रुपयाच्या रेटमध्ये. तर नेक्स्ट कलेक्शन आपण बघणार आहोत तो सुद्धा रिझनेबल मध्ये असणार आहे. ह्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला ऑल ओव्हर पूर्ण सिरोस्की वर्क आणि प्राइस मात्र असणार आहे ह्या साडीशी 500. ओके, तर प्राइस मात्र असणार आहे ह्या साडीशी 455 रुपये असणार आहे. आणि ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क, तेही ऑल ओव्हर साडीमध्ये. आणि हे बघा, नवीन व्हरायटीची आहे, नवीन डिझाईन आहे, फुललेस बॉर्डरमध्ये असणार आहे. यावरचं कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला छान असं दिलेलं आहे आणि अप्रतिम अशी शोभून दिसणारी, व्यवस्थित अशी अंगाला फिट्ट बसणारी साडी असणार आहे. एकदम A1 क्वालिटीचा लुक येणार आहे ह्यामध्ये. ह्यामध्ये आपण कलर बघितलं तर हा येऊन जाणार आपल्याला पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्ये येऊन जाणार आहे दुसरा कलर, ह्यानंतर याच्यामध्ये तिसरा कलर आणि ह्यामध्ये हा चौथा कलर. असे टोटल कलर येणार आहेत 4 कलर, फक्त आणि फक्त प्राइस 455 रुपये, जी तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार आहे 750 ते 700 750च्या रेटमध्ये आपल्याकडे देणार आहे 455च्या रेटमध्ये. याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत सुंदर अशी कलेक्शनची साडी 550 रुपये, 550ला ही साडी बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला सुंदर अशी कलेक्शनची साडी. हे बघा, हा नवीन ट्रेंडिंग कलेक्शन असणार आहे, फुललेस बॉर्डर असणार आहे, फक्त आणि फक्त सुंदर अशा क्वालिटीची साडी असणार आहे. मिल रेंजमध्ये ही तुम्हाला साडी भेटणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन असणार आहे, प्रिंटेड कलेक्शनमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे सेम तुम्हाला फॅब्रिकमध्ये सेम क्वालिटीमध्ये हा भेटून जाणार आहे ब्लाऊज. आणि प्राइस या साडीची मात्र असणार आहे 550 रुपये. ह्यामध्ये हा पहिला कलर भेटणार आहे, त्यानंतर याच्यामध्ये दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये हा तिसरा कलर आणि डिझाईन सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये वेगळी दिलेली आहे. आणि हा चौथा कलर, ह्यामध्ये तुम्हाला जर मल्टी कलर पाहिजे तर मल्टी कलरचं भेटेल, सिंगल कलर पाहिजे तर सिंगल कलर सुद्धा बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 550 रुपये. ह्यानंतर जर तुम्हाला एकदम फॅन्सी लुक वाटणारी प्रिंटेड मध्ये पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. ही सुद्धा साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 600 रुपयाला भेटणार आहे. यामध्ये एकदम वेटलेस साडी असणार आहे, सुंदर अशी A1 क्वालिटीची साडी असणार आहे. लुक सुद्धा सुंदर येणार आहे ह्या साडीमुळे आपल्या स्वतःचा, कारण की सुंदर साडी आहे. हे बघा, ह्यामध्ये हा पदर येऊन जाणार आहे जे तुम्हाला सिरोस्की वर्क दिलेले आहे, फुललेस बॉर्डर असणार आहे आणि क्वालिटी सुद्धा A1 sari असणार आहे. हे बघा, एकदम सुंदर अशी क्वालिटीची साडी असणार आहे, वेटलेस मध्ये येणार आहे, लुक अप्रतिम येणार आहे ह्या साडीमुळे. आणि पूर्ण साडी बघून घ्या, सॉफ्ट सिल्क मध्ये असणार आहे ही. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. आणि ह्यामध्ये आपण कलर बघितले तर कलर येऊन जाणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे 600 रुपये. त्यापैकी हा पहिला कलर येऊन जाणार आहे. ह्यानंतर याच्यामध्ये दुसरा कलर आणि दुसरी डिझाईन, जर तुम्हाला स्क्वेअरमध्ये पाहिजे स्क्वेअरमध्ये पाहिजे, डिझाईनमध्ये पाहिजे तर डिझाईनमध्ये सुद्धा आपल्याकडे असणार आहे. त्यापैकी येऊन जाणारे हे सारे कलर्स, हे सारे डिझाईन्स ऑप्शन्स तुमच्याकडे भरपूर असणार आहे आपल्याकडे. आणि हा जो पूर्ण डिपार्टमेंट आहे तुम्ही बघून घ्या, पूर्ण डिपार्टमेंट आपला असणार आहे फक्त आणि फक्त प्रिंटेडचं कलेक्शन. आपल्याकडे 100 ते 200 असे वेगवेगळे प्रिंटेडचे डिझाईन आहेत, कलर तर भरपूरच आहेत. त्यासाठी तुम्हाला अगदी कमी रेटच्या साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला एकच शॉप व्हिजिट करायचं आहे, ते म्हणजे आपलं शगुन टेक्सटाईल मार्केट जे Gove Naka Pimpalghar इथे आहे. आणि ऑनलाईन ऑर्डर द्यायचं असेल तर त्यासाठी आम्ही स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. कोणतीही साडी घरी बसल्या बसल्या मागवू शकता त्याच रेटमध्ये. आणि आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि असेच भरभरून प्रेम देत राहा. धन्यवाद.